जामखेडमधील रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या माजलेल्या संस्थाचालकावर अखेर गुन्हा दाखल झालाय. अन्यायाविरोधात विद्यार्थी रस्त्यावर उतरले होते. सलग 3 दिवसांपासून विद्यार्थी आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करत होते. जामखेडमधील रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे हा वाजवी शुल्क आकारतो, मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची आर्थिक पिळवणूक करतो. तसेच अत्यंत निकृष्ट दर्जाचं शिक्षण या संस्थेत दिलं जात होतं. तसेच येथील विद्यार्थिनींसोबत संस्थाचालक लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करत होता. क्लासरूममध्ये येऊन विद्यार्थिनींना टॉर्चर करणं, त्यांना खालच्या थराला जाऊन भर वर्गात बोलायचा, तसेच विद्यार्थ्यांच्या खाजगी आयुष्यात हस्तक्षेप करणं, त्यांचे मोबाईल तपासणं, त्यांच्याकडून कोऱ्या स्टॅम्पवर सह्या करून घेणं, त्यांच्या पर्सनल चॅटिंग पाहणं, त्या व्हायरल करण्याच्या धमक्या देणं, विद्यार्थिनींचे नकळत फोटो काढून घेणं, तसेच महाविद्यालयाची बस आणि महाविद्यालयाच्या कॅन्टीनचा वापर करण्याची विद्यार्थ्यांना सक्ती करणं, अशा अनेक गोष्टी लादल्या जात होत्या. याविरोधात विद्यार्थी विद्यार्थिनींनी रस्त्यावर उतरत आंदोलनाची भूमिका घेतली होती. त्यास शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, संभाजी ब्रिगेड, मनसे, वकील संघटना यांचं सहकार्य लाभलं. सलग 3 दिवस आंदोलन सुरू होतं. अखेर तिसऱ्या दिवशी या कॉलेजच्या विद्यार्थिनींच्या फिर्यादीवरून डॉक्टर भास्कर मोरे याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनी maharashtraच्या कानाकोपऱ्यातून आल्यात. आपण जर त्याच्यावर गुन्हा दाखल केला तर आपलं शैक्षणिक नुकसान होईल, आपल्याला संस्थापक त्रास देईल, या भीतीने या विद्यार्थ्यांनी गेल्या कित्येक वर्षांपासून संस्थेचा अन्याय सहन केला आणि अखेर या विद्यार्थी विद्यार्थिनींनी हिंमत करत संस्थाचालकावर गुन्हा दाखल केला. 6 महिन्यांपूर्वी डॉक्टर भास्कर मोरे याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला होता. काही अटी आणि शर्तीवर त्याला जामीन मिळाला होता. मात्र पुन्हा 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या दिवशी या संस्थाचालक भास्कर मोरे याच्यावर पुन्हा एकदा विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर जोपर्यंत संस्थाचालक डॉक्टर भास्कर मोरे याला अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ रायगड आणि सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे येथील कुलगुरू जोपर्यंत घटनास्थळी येत नाही तोपर्यंत हे आंदोलन उपोषण सुरूच राहील अशी ठाम भूमिका आंदोलक विद्यार्थ्यांनी घेतली. Bureau report, news today 24, Jamkhed, Ahmednagar.